Agro Vision दोन हजार पंचवीस हे गेल्या दहा ते बारा वर्षापासून या ठिकाणी ॲग्रोविजनला आमचा स्टॉल असतो. S N M Agrotech Nagpur या कंपनीच्या स्टॉलला या ठिकाणी भेट देण्यासाठी कळमेश्वर तालुक्यातील प्रगतिशील शेतकरी श्री सीतारामजी परवलकर, संत्रा बागायतदार, कॉटन आहे त्यांच्याकडे, कापूस सुद्धा घेतात ते, पण प्रामुख्याने ते संत्रा बागायतदार म्हणून ते प्रसिद्ध आहेत. आणि संत्रा बागायतीमध्ये संत्र्याचं उत्पादन घेण्यामध्ये त्यांचा एक हातखंडा आहे आणि त्यांचा एक म्हणजे लौकिक आहे. मी त्यांचं S N M Agrotech या कंपनीतर्फे हार्दिक स्वागत करतो आहे. आपण त्यांच्याकडून आपल्या प्रॉडक्टविषयी थोडंसं त्यांचं जे काही प्रतिक्रिया आहे ती जाणून घेऊया, म्हणून मी त्यांना डायरेक्ट दोन शब्द बोलण्याची विनंती करतो.
मी उबगी इथे लहान लहानशा गावातील शेतकरी आहे. तिथे माझे वीस एकरामध्ये बाग आहे, संत्रा बाग आहे, मोसंबी बाग आहे. आणि मी यांचे प्रोडक्ट म्हणजे सात ते आठ वर्षापासून यांची कंपनी जेव्हापासून आहे तेव्हापासून वापरत आहे. याचा विशेष म्हणजे झाडांची निगा ठेवणे आणि फळधारणा जास्त होणे हे विशेष गुण आहे. कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम राहिला तर या कंपनीवाले अ, शेतावर येतात, पूर्ण त्यांच्याकडून निगा, त्यांच्याकडून मार्गदर्शन करून घेतो आणि त्या प्रकारे मी यांचे पूर्ण प्रोडक्ट माझ्याकडे वापरलेले आहे. अतिशय चांगल्या प्रकारचे प्रोडक्ट आहे, ते सर्वांनी वापरायला पाहिजे. कारण की ऑर्गॅनिक शेती करायची असेल तर, कारण की केमिकल करून आता आपण थकलेलो आहो, ऑर्गॅनिककडे वळा वळण्यासाठी ही ही जी कंपनी आहे त्याचे मी पू- जेव्हापासून ही कंपनी आहे तेव्हापासून मी वापरत आहो व यांचे रिझल्ट फार सुंदर आहे, फार सुंदर आहे. झाडाची निगा पण फार चांगल्या प्रकारे राहते आणि फळं सुद्धा चांगल्या प्रकारे टिकून राहतात. म्हणून मी माझे दोन शब्द या कंपनीविषयी.
परवलकर साहेब धन्यवाद. मला अजूनही आठवते की करोनाच्या आधी दोन हजार एकोणीसला रात्रीचे सहा सात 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 आठ वाजता मी तुमच्या घरी आलो होतो. तुम्ही म्हटलं साहेब आता अंधार पडला आहे, आपण शेतावर नाही जाऊ शकत. तर म्हटलं ठीक आहे साहेब, नाही जाऊ शकत तर मी काय करा, मी एक छोट्या डब्या आणल्या होत्या, तुम्हाला सॅम्पल दिल्या होत्या. उद्या सकाळी म्हटलं त्या डब्या आपल्या संत्रा झाडाला टाकून पहा, काय फायदा होईल. तर साहेबांनी विश्वास केला एवढ्या रात्री आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी त्या डब्या टाकल्या आणि गे- दो- लगेच दोन तीन दिवसानंतर मला फोन आला मिठे साहेबांना म्हणे की साहेबांना फायदा झालाय म्हणे, त्यांनी आपले प्रोडक्ट मागितले आहे म्हणे. आणि त्यांनी लगेच विश्वास करून आठ दिवसात आम्हाला ऑर्डर दिला आणि त्यांनी स्वतः आपल्या शेतात वापरले संत्र्यावर. त्या वर्षीपासून आज सहा वर्ष होणार त्या गोष्टीला, सहा वर्षापासून सतत ते दरवर्षी न चुकता दरवर्षी सीझनला येऊन प्रोडक्टचा ऑर्डर देऊन स्वतः माल बोलवतात आणि न चुकता वापरतात आणि ते स्वतः वापरून इतरही शेतकऱ्यांना सांगतात.
चार वेळेस आपण तीन तीनदा चारदा वापरतो.
व एका वर्षातून तीन ते चार डोजेस देतात ते आपल्या प्रोडक्टचे का, आणि बाकीच्याही गोष्टी शेतकऱ्यांना ते सजेस्ट करतात. तर आपलं म्हणणं हेच आहे की जसा त्यांनी आमच्यावर विश्वास केला तसा बाकीच्या शेतकऱ्यांनी विश्वास केला त्यांचा फायदाच होईल, नुकसान होणार नाही. आणि मला तरी वाटतं की तुम्ही जे प्रोडक्ट वापरताय त्याच्याने तुमच्या जमिनीचा जो दर्जा आहे तो दिवसेंदिवस सुधारत जाईल, निश्चित वाढ. आणि आमचं ध्येय तेच आहे की बा विषमुक्त शेती, शेती जी खराब झालेली आहे तिला चांगली करा. ती जर चांगली झाली तर उद्या तुम्हाला खतं कमीच वापरावं लागणार आहे, उत्पन्न जास्त होईल, खर्च कमी होईल आणि लोकांच्या तब्येती चांगल्या राहील का, आरोग्य सुधारण, आज हा कॅन्सर पासून मुक्ती होईल का. तर या सर्व गोष्टीसाठी तुम्ही आमच्या S N M ॲग्रोटेकवर विश्वास केला आणि हा विश्वास तुमचा काही वर्षापासून आमच्यावर ठेवताय. आमची सुद्धा जबाबदारी आहे का त्या विश्वासाला प्राप्त होण्यासाठी, प्राप्त करण्यासाठी आम्ही नेहमी गुणवत्तापूर्ण चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट देण्याची आश्वासन देतो आणि ते पूर्ण करू याची शाश्वती देतो. धन्यवाद.
शेतकरी माझा जगेल तर दुनिया माझी टिकेल. धन्यवाद.